नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शहीद दिन तेवीस मार्च या विषयावर मराठी माहिती भाषण सूत्रसंचालन निबंध. नमस्कार, माझे नाव श्रेया आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग व जमलेल्या भारत मातेच्या शूरवीर बालमित्रांनो. मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे मेरा रंग दे बसंती चोला, माय रंग दे बसंती चोला, माय रंग दे बसंती चोला. या गाण्याचे नुसते दोन बोल जरी ऐकले तरी अंगावर शहारे उभे राहतात. तसेच महान क्रांतिकारक भगतसिंग यांचे नाव जरी घेतले तरी अंगात एका प्रकारचे स्फूर्ती ऊर्जा निर्माण होतात. जेव्हा जेव्हा भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतिकारकांचे नाव घेतले जाते, त्यात सर्वात अगोदर नाव येते ते म्हणजे स्वातंत्र्यवीर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. आज तेवीस मार्च भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना लाहोर कारागृहात फाशी देण्यात आली होती. त्यांच्या बलिदानासाठी हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या बलिदानाची आठवण व्हावी म्हणून कवी म्हणतात, सोडले सर्व घरदार, सोडले सुखी संसार, ज्योतिसम जीवन जगले, ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. भगतसिंग यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणावीसशे सात रोजी पंजाब राज्यातील लायलपूर गावी झाला. भारत मातेच्या स्वातंत्र्याच्या लढाईत सहभागी होणाऱ्या कुटुंबांपैकी त्यांचे एक कुटुंब होते. लहानपणीच त्यांनी ठरवले होते की आपण भारत मातेसाठी काहीतरी करायचे. त्यामुळेच त्यांनी देशसेवेसाठी आजन्म अविवाहित राहण्याची प्रतिज्ञा घेतली. लहानपणापासूनच इंग्रजांना कसे भारतातून हकलून लावायचे याचा विचार करत असत. जेव्हा भगतसिंग हे सहा ते सात वर्षाचे होते ते एकदा शेतात गेले व शेतकऱ्याला विचारले की तुम्ही काय करताय? त्यावर शेतकरी बोलला, मी गहू पेरतोय. मोठे होऊन त्याचे कणसे होतील. आपल्याला खायला भरपूर गहू होतील. त्यावर लगेच भगतसिंग यांनी त्या शेतकऱ्याला विचारले, जर मी बंदुकीच्या गोळ्या पेरल्या तर गोळ्यांचीही झाडे उगवतील का? त्याला बंदुकीही येतील का? शेतकऱ्याने भगतसिंग यांना विचारले, तुला गोळ्या बंदुकी कशाला हव्यात? त्यावर क्षणाचाही विलंब न करता हिंदुस्थानचे राज्य बनवणाऱ्या इंग्रजांना मारण्यासाठी असे उत्तर भगतसिंग यांनी दिले. सायमन कमिशन नावाचे शिष्टमंडळ भारतीय घडामोडींचा अभ्यास करण्यासाठी एक हजार अठ्ठावीस रोजी इंग्लंडवरून भारतात आले होते. त्यांना सर्व भारतीयांनी काळे झेंडे दाखवून सायमन गो बॅक देत घोषणा देत मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व लाला लजपतराय करत होते. जमावाला पांगवण्यासाठी इंग्रजांनी अमानुष लाठीचार्ज केला. त्यात लाला लजपतराय प्रचंड घायाळ झाले व त्यातच त्यांचा अंत झाला. हे बघून भगतसिंग व साथीदार राजगुरू व सुखदेव लजपतराय यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेले अधिकारी स्कॉट यांना प्रचंड राग आला व त्यांना मारण्यासाठी योजना आखली. चार दिवस स्कॉट यांच्यावर नजर ठेवण्यात आली. शेवटी पाचव्या दिवशी कार्यालयातून एक गारगोमटा अधिकारी बाहेर येताना दिसला.
राजगुरू यांना ते अधिकारी स्कॉट वाटला व त्याच्या दिशेने गोळीबार केला. लगेच भगतसिंग यांनी सुद्धा त्यांच्यावर आठ गोळ्या झाडल्या व तिथून निघून गेले. परंतु दुसऱ्या दिवशी समजले की तो स्कॉट नसून सॉन्डर्स होता. हे समजल्यावर तिघांनाही स्कॉट वाचला याचे दुःख झाले. परंतु इतके इंग्रजांनी या तिघांना पकडण्यासाठी पराकाष्ठा केली. त्यांना पकडून देणाऱ्यांना मोठे पारितोषिक देण्याचे आमिष दाखविण्यात आले. परंतु हे तिघेही इंग्रजांना सापडले नाही. शेवटी त्यांच्याचमधील एका फितुरीने त्यांची खबर इंग्रजांना दिली आणि अशा प्रकारे ही तिघेही इंग्रजांच्या तावडीत सापडले आणि शेवटी ती तिघांनाही तेवीस मार्च एकोणावीसशे एकतीस रोजी सकाळी सात वाजून तेहतीसला लाहोर कारागृहात फाशी देण्यात आली. शेवटी एवढेच म्हणेन, आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता, खुशनसीब होता है वो खून जो देश के काम आता, जो देश के काम आता. देश के शहीदों को शत शत नमन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.